नमस्कार मित्रांनो, कोणी कशाचा जल्लोष करावा हा ज्याच्या त्याच्या आवडीचा आणि ज्याच्या त्याच्या कुवतीचा प्रश्न आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. पाच तारखेला जेव्हा वरळीमध्ये मराठीच्या हिंदीवरील विजयाचा जल्लोष साजरा होत असताना आणि तो साजरा करायला समस्त मराठी माणूस वरळीमध्ये एकत एकवटत येत असताना दूर अमेरिकेतही एक वेगळ्या प्रकारचा जल्लोष केला जाणार आहे. आता तो पाच तारखेला आहे का सात तारखेला आहे का सतरा तारखेला आहे हे स्पष्ट नाही आहे, पण बहुधा आठ ते अकरा या तारखांच्या मध्येच असेल. हा जल्लोष आहे ॲमेझॉन, जी अमेरिकेतली सगळ्यात दुसऱ्या क्रमांकाची मोठी रोजगार देणारी कंपनी आहे. कदाचित अमेरिकन सैन्य सगळ्यात मोठं असेल, माहिती नाही कुठे सगळ्यात जास्त लोक काम करतात, पण त्या ॲमेझॉनमध्ये आता माणसांपेक्षा जास्त रोबोट काम करणार आहेत. आत्ता जवळजवळ फिफ्टी फिफ्टी झालेलं आहे, पन्नास टक्क्याच्या आसपास आलेलं आहे. पुढच्या काही दिवसात ॲमेझॉनमध्ये जेवढी माणसं कामाला आहेत त्याच्यापेक्षा जास्त संख्या रोबोटची असणार आहे आणि त्याच्या पुढच्या वर्ष, दोन वर्ष, पाच वर्षात माणसांची संख्या अशीच वेगाने कमी कमी होत जाणार आहे. अंदाज असा आहे की ॲमेझॉनमध्ये सध्या दहा लाख रोबो कामाला लावलेले आहेत. भारतातही ॲमेझॉनचा आत्ता काहीतरी प्राईम डेज वगैरे आहे पुढच्या आठवड्यातच, आठ ते बारा का अकरा बारा जुलैला. आणि मागे पण जेव्हा असा सणासुदीचा कालावधी असतो तेव्हा ॲमेझॉन भारतात एक एक लाख लोक फक्त त्या सणासुदीसाठी हंगामी, म्हणजे मराठीत बोलायचं तर टेम्परवारी स्वरूपात त्यांना कामाला लावते, एक लाख. आणि त्यामुळे ॲमेझॉन किती मोठ्या संख्येने लोकांना रोजगार देते हा आकडा तुम्हाला समजणं आवश्यक आहे. आणि जसं ॲमेझॉन आहे तसंच वॉलमार्ट किंवा वॉलमार्टचं आता फ्लिपकार्ट आहे, ते आहे, बाकी रिलायन्स आहे, डीमार्ट आहे, अनेक जण या सगळ्या ऑर्गनाइज रिटेलमध्ये आणि डिस्ट्रीब्युशनमध्ये आहेत. ॲमेझॉन आत्तापर्यंत त्यांचे जे रोबोट्स होते ते आपलं जे वजन करायचं मशीन असतं जुनं, खाली चाकं असतात आणि वरती जे आपण सामान ठेवतो मोठं, तशा प्रकारचे रोबो त्यांच्या वेअरहाऊसमध्ये, त्यांच्या गोदामात असायचे. आणि हे रोबो त्यांच्यावर वेगवेगळ्या बास्केट असतात आणि हे रोबो त्यांची जिथे सामान ठेवलेलं असतं, कारण तुम्ही जेव्हा ऑर्डर देता अनेकदा तुम्हाला तुम्ही ॲमेझॉनवर काही ऑर्डर केलं की आजच्या संध्याकाळीच गोष्ट मिळते, उद्या मिळते, बऱ्याच जणांना चोवीस तासात किंवा अठ्ठेचाळीस तासात बऱ्याच गोष्टी मिळतात. तर या गोदामात जिकडे या गोष्टी ठेवलेल्या असतात तिथे ही रोबोची ट्रॉली जाते आणि तिथे माणसं असतात. मग ती माणसं त्या रॅकवरचं सामान काढून त्या त्या ऑर्डरनुसारच्या त्या टोपलीत ठेवतात आणि मग त्या टोपल्या एका कन्व्हेअर बेल्टवर जातात आणि मग तिकडे माणसं असतात की त्या माणसासमोर ती टोपली येते, परडी बास्केट येते, त्याच्यात ते जे काही सामान असतं ते घेतात, खोक्यात टाकतात, खोक्याला चिकटपट्टी लावतात आणि खोका पाठवून देतात. आणि त्यामुळे आत्तापर्यंत जिथे रोबोंची संख्या ही मुख्यतः एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायला त्याचा वापर केला जात होता, पण आता ॲमेझॉननी नवीन प्रकारचे रोबोही आणलेले आहेत. हे जे नवीन प्रकारचे रोबो आहेत त्याला माणसासारखं स्पर्शज्ञान असतं. हे जे जुने रोबो होते त्यांना माणसासारखी दृष्टी होती, त्यांना कॅमेरा लावलेला असायचे आणि त्या कॅमेऱ्यातनं ते बघून ठरवू शकायचे की ही गोष्ट गोळ्यांचं पाकिट आहे का डिटर्जंट आहे, कारण दोन्ही याचं पॅकिंग गुलाबीच असू शकतं, पण त्या गोळ्या आहेत का डिटर्जंट आहे का आणखीन काही आहे हे कॅमेरा त्यातला ठरवू शकायचा. आता जे नवीन रोबो आहेत ते त्या सामान ते जे पॅकेजिंग असतं ते स्वतःच्या हातांमध्ये बंदिस्त करतं आणि त्या आतमध्ये काय आहे त्याच्यावरनं हे काय आहे नेमकं ते त्याला लक्षात येतं आणि मग त्या बास्केटमध्ये कुठे कुठलं सामान ठेवायचं त्यानुसार त्या जागेची विभागणी ते अधिक कार्यक्षमपणे करतं, म्हणजे माणसापेक्षाही चांगल्या कार्यक्षमपणे हे करू शकतं. आणि त्यामुळे या ज्या गोष्टी होत्या की जिथे शंभर टक्के माणसांची गरज होती तिथे आता रोबो काम करणार आहेत. दहा लाख रोबो तिकडे काम करणार आहेत आणि आज हे अमेरिकेत आलेले आहेत. भारतात यायला उद्या किंवा परवा सहा महिने वर्ष याच्यापेक्षा जास्त कालावधी लागणार नाही. आणि मग प्रश्न निर्माण होईल की या सगळ्या वेगवेगळ्या ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, रिलायन्स, डीमार्ट या ज्या सगळ्या, म्हणजे महाराष्ट्रापुरतं मुंबईपुरतं बोलायचं, आज मराठी माणूस कुठे शिल्लक राहिलेला आहे? तर या मराठी पक्षांच्या कृपेमुळे मराठी माणूस सगळ्यात जास्त कुठे दिसतो तर या डिलिव्हरी बॉयमध्ये. स्विगी असेल, झोमॅटो असेल, ब्लिंकिट असेल, आणखीन काही फलाणं असेल. कारण टॅक्सी व्यवसाय शांतीदूतांनी स्वतःच्या ताब्यात घेतलेला आहे. झोमॅटो वगैरेमध्ये तशीच परिस्थिती आहे. पण हे जे सगळे ॲमेझॉनच्या डिलिव्हरी द्यायला येणारे लोक असतात त्याच्यात मराठी माणूस मोठ्या प्रमाणावर आहे. तिथे जे सामान पुड्या बांधायला, सामान हे करायला तिथे अजून तो टिकून आहे. आणि आता इथे जर रोबोट येणार असतील तर या मराठी माणसाचा रोजगार जाईल असं मी म्हणणार नाही, पण ॲमेझॉनचा धंदा आणखीन पाचपट वाढणार आहेत. जेव्हा धंदा पाचपट वाढेल भारतात तेव्हा जे नवीन लोक घ्यायचे त्याच्याऐवजी जर त्यांनी रोबोट घेतले तर मग कॉन्व्हेंट शाळेत घातलेल्या मुलांना इंग्रजी बोलता येण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळेत घातलेल्या मुलांना नोकऱ्या कुठल्या मिळणार हा प्रश्न उद्भवलेला आहे. आणि हा विषय अतिशय गंभीर आहे. कदाचित अमेरिकेत आणि युरोपात तो अधिक जास्त गंभीर आहे, कारण तिथे एका तासाला अठरा डॉलर, कुठे पंधरा डॉलर, म्हणजे तुम्ही बघा बाराशे ते पंधराशे रुपये एका तासाचं मेहनताना आहे. आपल्याकडे एका दिवसात पण अनेकांना एवढा पैसा मिळत नाही. एका दिवसाचे चारशे पाचशे सहाशे रुपये लोकांना मिळतात आणि त्यामुळे कदाचित अजून आपल्याकडे थोडासा वेळ लागेल. पण ज्या दिवशी त्या रोबोची किंमत आणि त्याचा वापरण्याचा खर्च माणसापेक्षा कमी होईल किंवा त्याच्या आसपास येईल त्या दिवशी माणूस हद्दपार होईल आणि हा रोबो येईल. आणि त्यामुळे या रोबोनी माणसाला आणि मराठी माणसाला बदलल्यावर कोणता जल्लोष करायचा किंवा कोणाला जाब विचारायचा किंवा कोणाला धारेवर धरायचं याचा विचार आत्तापासून करायला पाहिजे. जसा मराठी माणूस या सगळ्या क्षेत्रामध्ये दिसतो तसाच तो ज्याला व्हाईट कॉलर जॉब म्हणतात, पांढर पेशा, तिथेही I T आणि संगणक क्षेत्रातही तो मोठ्या प्रमाणावर आहे आणि तिथे देखील संक्रांत आलेली आहे. परिस्थिती अतिशय गंभीर आहे, कारण आता कोडिंगसाठी माणसं ठेवायची गरजच नाही आहे. जे कॉल सेंटर आणि बी पी ओ याच्यासाठी ज्या गोष्टी माणसं करायची त्याच्यासाठी आता माणसांची गरज नाही आहे. हे सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून होऊ लागलेलं आहे. तुम्ही गुगल सर्च करा, आज करा, उद्या करा, जेव्हाही करा. अमेरिकेत तंत्रज्ञान कंपन्यांनी मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या कपात करायला सुरुवात केलेली आहे. नोकऱ्या कपात खास करून ज्यांची दहा पंधरा वर्ष नोकरी झालेली आहे, दहा ते वीस वर्ष नोकरी झालेल्यांना याचा सगळ्यात मोठा फटका बसत आहे. कारण जे पंचवीस तीस वर्ष काम केलेले असतात या क्षेत्रामध्ये त्यांच्याकडे अनुभव असतो आणि त्यामुळे त्यांना फक्त कोडिंगचं ज्ञान नसतं, त्यांना टीम कशी तयार करायची, टीम कशी सांभाळायची, नवीन तंत्र कशी शिकायचे हे सगळं कळलेलं असतं. पण जे ज्याला मिड लेवल लोकं असतात, मध्यम स्तरावरचे लोकं असतात, त्यांचा एकतर रोजगार जातोय किंवा रोजगार गेला तरी त्यांना पुन्हा नोकरी मिळते, पण ती नोकरी तुम्हाला सगळ्या भत्ता आणि याच्यासकट ती नोकरी नसते. तुम्हाला एक असोसिएट किंवा बिझनेस पार्टनर वगैरे अशा प्रकारे गोंडस नाव देऊन तुम्हाला फ्रीलान्सिंग काम करावं लागतं, प्रोजेक्टपुरतं काम करावं लागतं आणि त्यामुळे बाकीच्या ज्या गोष्टी कर्मचाऱ्यांना देणं बंधनकारक असतं त्या गोष्टी काही त्यांना दिल्या जात नाहीत. पगार फार वाढायची अपेक्षा तुम्ही ठेवू शकत नाही. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून अनेक क्षेत्रात एवढी मोठी प्रगती साधली जात आहे की जे मराठी माणसाचं दुसरं एक हक्काचं ठिकाण होतं तिथेही आता चिंतेचं वातावरण आहे. हे सगळं जेव्हा आपल्या दारात येईल, आणखीन त्याच्या पुढचं सांगू, ती आपल्याकडे गोष्ट थोडी उशिरा येऊ शकेल, पण जगभरात आता ड्रोन टॅक्सीसाठी कंबर कसली जात आहे. सामानाची डिलिव्हरी जे आत्ता असंख्य केशरी किंवा लाल किंवा हिरवे टी शर्ट घालून जी मुलं तरुण एका ठिकाणून दुसरीकडे माल पोचवायचं काम करतात, सामान पोचवायचं काम करतात, त्याच्या जागी ड्रोन टॅक्सी, म्हणजे त्याच्या जागी ड्रोनचा वापर आणि माणसांना इकडून तिकडे घेऊन जाण्यासाठी ड्रोन टॅक्सीचा वापर. भारतामध्ये हे अवघड आहे, कारण आपण दहा दहा फुटाच्या अंतरावर आपलं नागरीकरणाचं धोरण इतकं सुरेख आहे की एका घरातनं हात बाहेर काढला तर दुसऱ्या घरात जाईल किंवा दोन्ही घरातनं हात बाहेर काढले तर शेकहँड करतील, एवढ्या जवळजवळ भिंत इमारती आपण अनेक ठिकाणी बांधलेल्या आहेत. आणि त्यामुळे मध्येच तारा आहेत, मध्येच खांब आहेत आणि त्यामुळे ड्रोन इकडे उडू शकतील की नाही कल्पना नाही. पण ही देखील वस्तुस्थिती आहे, कारण या सगळ्या क्षेत्रात आता तंत्रज्ञानाच्या साह्याने खूप मोठी स्थित्यंतरं येत आहेत. आपण त्यांना अजून गांभीर्याने घेतलेलं नाही आहे, पण आपण त्याच्याकडे लक्ष दिलं काय नाही दिलं काय, त्यांचं आपल्याकडे लक्ष आहे. आणि याच्या सगळ्याच्या परिणामांसाठी आपण काय करणार आहोत? आपण एक देश म्हणून, एक समाज म्हणून काही उत्तर शोधणार आहोत? अर्थात त्याच्यात सगळ्यात मोठी जबाबदारी नरेंद्र मोदींची आहे, कारण ते पंतप्रधान आहेत, त्यांचं सरकार आहे. पण अशा गोष्टी जेव्हा होतील तेव्हा आपण त्याला भाषेचा रंग देणार आहोत, जातीचा रंग देणार आहोत, धर्माचा रंग देणार आहोत का याच्यावर काही वेगळं मॉडेल आपण शोधून काढणार आहोत? म्हणजे जे आपलं विश्वगुरू वगैरे जे व्हायचं स्वप्न असतं विश्वगुरू, त्या विश्वगुरूंना काहीतरी याच्यावर मध्यम मार्ग सापडणारे का हे सगळं अमेरिकेत जे होतंय? कारण अमेरिकेत आणि युरोपात काय होतं आता तिथे न्यूयॉर्कमध्ये, कॅलिफोर्नियामध्ये अठरा डॉलर एका तासाचा वेज रेट आहे. हो, झोरान ममदानी म्हणतोय मी तीस डॉलर करीन एका तासाच्या कामाचा दर, आणि त्यामुळे ते काय काही करू शकतात. पण आपल्याकडे काय होणार ते बघणं आवश्यक आहे. तंत्रज्ञान क्षेत्रातले बदल एक नवीन स्थित्यंतर आणत आहेत. दुर्दैवाने इथल्या राजकीय पक्षांच्या गावातही नाही आहे, कारण जगात एकच धंदा आहे, त्याला काहीही होऊ शकत नाही. तो धंदा कुठला आहे मी तुम्हाला सांगत नाही, तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही बरेचदा तो कमेंटवर लिहिता की हा जो धंदा आहे त्याला काही मरण नाही आहे. आणि त्यामुळे हा जल्लोष वगैरे सगळं ठीक आहे, पण जे स्थित्यंतर येऊ घातलेलं आहे आणि सगळ्यात जास्त ज्याला गिग इकॉनॉमी वगैरे म्हणतात, या क्षेत्रात जे स्थित्यंतर येऊ घातलेलं आहे त्याचं जर उत्तर शोधलं नाही तर तुम्ही काय करणार हा प्रश्न आहे. कारण तुम्ही रोबोटला कानफटात मारू शकत नाही, कारण रोबोट तयार करणारी माणसं इथे राहत नाहीत, ते दुसरीकडे राहून सगळे ऑपरेट करतात. आणि त्यामुळे ही जी स्थित्यंतर आहेत त्याच्यासाठी भारताला आणि भारतातही महाराष्ट्राला तयार करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.